मुंबईची पहिली भूमिगत मेट्रो 24 जुलैपासून सुरू होणार आहे. भाजप नेते विनोद तावडे यांनी ट्विट करत या संदर्भातली माहिती दिली. मुंबईतले भूमिगत मेट्रो प्रकल्पांतर्गत एकूण 27 स्थानकं असणार आहेत. 56 किलोमीटरपेक्षा जास्त लांब हा मार्ग आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या संपूर्ण मार्गावर तब्बल 26 स्थानकं भूमिगत असणार आहेत. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुंबईची पहिली भूमिगत मेट्रो आता 24 जुलैपासून सुरू होणार आहे. भाजप नेते विनोद तावडे यांनी ट्विट करत या संदर्भातली माहिती दिली. मुंबईतले भूमिगत मेट्रो प्रकल्पांतर्गत एकूण 27 स्थानकं असणार आहेत. 56 किलोमीटरचा हा मार्ग असणार आहे आणि या मार्गावरची तब्बल 26 स्थानकं ही भूमिगत असतील.
आनंदाची गोष्ट आहे, कारण mumbai आज त्या ठिकाणी बदलते झपाट्यानं, इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी विकसित होत आहे आणि देशाची आर्थिक राजधानी mumbai आहे. परवा तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गोरेगाव नेस्को येथे बोलताना जगाचं आर्थिक सत्ता केंद्र व्हावं अशी भूमिका घेतली आणि अशा वेळेला एक एक गोष्टी जर मुंबईसाठी येत असतील तर मुंबईच्या प्रवासाच्या दृष्टीनं, वाहतुकीच्या दृष्टीनं मुंबईकरांना सुखकारकच आहेत, त्याचं स्वागतच व्हायला पाहिजे. मुंबईकर त्याने आनंदित होतील.
Zee 24 Taas.